शीर्षक आहे प्रेम. प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं, असं पाडगावकर सांगून गेलं बरं, पण आता राम कामत सांगतायत. त्या काळातील प्रेम वेगळं होतं. चिठ्ठ्या वर्गात, वही पुस्तकातून, चाळीत लहान मुलांना गोळ्यातून दिल्या जात असत. प्रेम फक्त लग्न ठरलेल्या व्यक्तीवरच होत असे. कालांतराने हेही सर्व बदलत गेले. म्हणजे आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा लाईन देतेस का मला, ही माझी लाईन आहे, ते पण बदलत गेलं. आता आताच्या काळातील प्रेम वेगळं आहे. प्रेम तुमचं आमचं सेम असतं, आता तसं राहिलं नाही. आले आता मदतीला व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, सेलफोन. म्हणूनच म्हणावंसे वाटते, हृदयी जागा तू अनुरागा, प्रीतीला जागा देशील का, अशा काव्यपंक्तीत असता काही म्हणा, प्रेम म्हणजे प्रेम असतं, प्रेम मात्र तुमचं आमचं सेम नसतं. धन्यवाद.